नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत, जे की आहे तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, जी की नुकतीच पार पडलेली आहे. याचा रिझल्ट कधी लागेल? मग आता रिझल्ट लागल्यानंतर सर्वप्रथम सर्वांच्या मनामध्ये सर्वात पहिल्यांदा पडणारा सर्वप्रथम प्रश्न कुठला, की सेफ स्कोअर किती असेल? मग जे काही आपल्याला स्कोअर पडलेला आहे त्यातला स्कोअर हा आपला सेफ असेल का नाही, हा प्रश्न पडणे साहजिक आहे. मग त्यानंतर आणखीन सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मेरिट जास्त लागेल का? सर्वांना पेपर सोपा गेलेला आहे असं सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा चालू आहे. मग याच्या अनुसरून tait 3चा रिझल्ट हा म्हणजे याचं मेरिट जास्त लागेल का, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. मग त्यानंतर याच्यावरच आधारित आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठला सेफ स्कोअर आणि जी काही मेरिट आहे ही एक अंधश्रद्धा आहे का, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणजे आता याच्यामध्ये सेफ स्कोअर आणि मेरिट जे काही आपले स्कोअर कार्ड आहे ते मॅटर करतं का, मेरिट त्याच्यावर अवलंबून असतं का, हा प्रश्नसुद्धा पडतो. आता हा प्रश्न का पडतो याचं सुद्धा विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण आता सर्वप्रथम मागचा एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण, त्याच्यामध्ये तुक्का हा Kingmaker ठरणार याच्यावर आपण सविस्तरपणे व्हिडिओ टाकला होता. पण त्यावर आधारित खूप जणांनी निगेटिव्ह कमेंट केल्या. व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर डायरेक्ट त्यांनी केला, तुक्का लागून कोण का मास्तर होत असतं का, तुक्क्यानुसार कोण लागत असतं का? अरे बाबांनो, अगोदर सर्वप्रथम पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, नेमका तुक्का कोणता, आपण सोडवलेले प्रश्न किती आणि जे काही येत नाही त्याच्यात लावलेले कोणते तुक्के हे आपलं भविष्य ठरू शकतात किंवा आपले स्कोर वाढू शकतात, याच्यावर तो व्हिडिओ आहे. ना की झोपेतून उठल्यापासून इथून तिथून टक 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 200 पर्यंत गेलं, लावला तुक्का मास्तर झाला, असा तो व्हिडिओ नाही आहे. तो सर्वप्रथम तो व्हिडिओ सविस्तरपणे पाहून घ्या, समजून घ्या. ज्यांनी पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्हाला आय बटनवर सुद्धा दिसेल, ते पाहून तुम्ही तो व्हिडिओ समजून घ्या की तुक्का कसा Kingmaker ठरतो आणि तुक्का हा फॅक्टर महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा राहणार आणि तुक्का Kingmaker ठरणार. हे माझे शब्द आहेत, हे तुम्ही लिहून घ्या, रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. असो, आता आपण आजच्या या व्हिडिओच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळू. मग आता याच्यामध्ये आता महत्त्वाचा व्हिडिओ काय आहे की सेफ स्कोअर काय आहे, मेरिट कसं लागेल, मेरिट जास्त लागेल का, हाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता सर्वप्रथम त्याच्या पहिलं आपल्याला tait 3चा रिझल्ट लागणं महत्त्वाचं आहे.
मग हा tait 3 चा रिझल्ट कधी लागेल हा पहिला प्रश्न. तर हे पहा, आपल्या third TETचा निकाल हा पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागलेला असेल, तत्पूर्वीसुद्धा लागू शकतो. पण मला असं अंतर्गत वाटतंय की माझ्या मनाची फिलिंग वाटते की ह्या महिन्यात तर लागणार नाही आहे, कारण याच्यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत की आपल्या परीक्षा परिषदेने सांगितलं होतं की टेटचा रिझल्ट लावताना हा जे अपियरवाले आहेत त्यांचा वेगळा रिझल्ट लावला जाईल किंवा त्यांचा रिझल्ट राखीव ठेवला जाईल आणि जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांचा रिझल्ट लावला जाईल, असं परीक्षा परिषदेने फॉर्म भरते वेळेस सांगितलेलं आहे. याच्या दृष्टिकोनातून थोडासा उशीर होऊ शकतो, पण जास्तीत जास्त पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा रिझल्ट लागलेला असेल. संभावना एक किंवा संभावना सरसकट सर्वांचा रिझल्ट लावला जाईल, पण पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत रिझल्ट लागलेला असेल. मग आता याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होईल न होईल याच्याबाबत आणखीन स्पष्टता नाही आहे, ना की परीक्षा परिषदेने दिली आहे, नाही IBPSने, त्याच्याबाबत जास्त बोलणं वावगं ठरणार नाही आहे. असो, आता मुद्दा आपला tait 3 चा रिझल्ट. मग tait 3 चा रिझल्ट लागल्यानंतर पहिला प्रश्न कुठला पडणार की आपल्याला मार्क किती पडतात, अमुक अमुक मार्क पडले. मग हे जे काही आपल्याला अमुक अमुक मार्क पडलेले आहेत हे मार्क आपले सेफ आहेत का, म्हणजे tait 3 साठी safe score किती असेल, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आता सगळेजण म्हणतात की मेरिट जास्त लागणार. मेरिट जास्त का लागणार, कारण सर्वांना पेपर सोपा गेला असं सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जातं, जे की लाईव्ह स्ट्रीमिंग जे होती ती परीक्षा झाल्यानंतर लगेच तुमची मुलाखत, कसा गेला पेपर, आमच्याच क्लासमधलं आम्ही जे शिकवलं तेच आलं, जशास तसं आलं, असं जे चालू होतं ना, पेपर एकदम सोपा एकदम सोपा, पण काय वेळच पुरला नाही, पेपर सोपा पण वेळच पुरला नाही. हाच मेन फॅक्टर आहे, वेळ हाच मेन फॅक्टर आहे जे की तुमचा रिझल्ट हा जास्तीपासून कमी, कमीपासून जास्ती. आता इथं ज्यांचा सराव जास्त त्यांचे मार्क जास्त असा विषय आहे. असो, पण आता आपण सर्वांना चांगला पेपर गेलेला आहे, मग मेरिट निश्चित जास्त लागेल का, हे मेरिट लगेच कसं ठरवता येईल का? नाही, हे मेरिट निश्चित लगेच ठरवता येणार नाही. आता जरी सरसकट सर्वांना 120 130च्या पुढं पडले मार्क, मग हे मार्क सफिशियंट आहेत आपण आता लगेच असं समजू शकतो का? कदापि नाही. याच्यामध्ये बरेचसे फॅक्टर असतात. आता हे फॅक्टर कोणते कोणते असतात हे ज्यांनी 2017ची परीक्षा दिलेली आहे किंवा ज्यांनी 2022ची परीक्षा दिलेली आहे हे त्यांना व्यवस्थितपणे माहिती असतील. पण हा व्हिडिओ स्पेशली करून त्यांच्यासाठी आहे जे नवीन आहेत, जे नव्याने टेट देत आहेत. याच्या अगोदर त्यांनी 2017ची किंवा 2022-23ची टेट दिलेली नाही आहे, ना की त्यांनी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हे सर्वच्या सर्व जे नवीन विद्यार्थी आहेत, फ्रेशर्स आहेत, हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच डेडिकेट आहे. म्हणजे आपला सेफ स्कोअर किती किंवा टेटचं मेरिट मॅटर करतं का, किंवा जे मार्क्स आपल्याला आत्ता काही दिवसामध्ये रिझल्ट लागल्यानंतर दिसणार आहेत त्याच्यावरून आपण समजू शकतो का की आपण सेफ झोनमध्ये आहात किंवा डेंजर झोनमध्ये आहात, समजू शकतो का? तर कदापि नाही. हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठीच आहे. तर कसं, आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या शिक्षक भरतीमध्ये वाटलंच तर तुम्ही मी जे काय सांगणार आहे ते तुम्ही मनाच्या पटलावर कोरून ठेवा किंवा तुमची घरातली जी काही भिंत आहे किंवा तिथं लिहून ठेवा. सेफ स्कोर मेरिट ही शिक्षक भरतीतली अंधश्रद्धा आहे. शिक्षक भरतीतली अंधश्रद्धा कुठली की सेफ स्कोर किंवा मेरिट किती असेल ही सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. का हो? कारण आपल्या शिक्षक भरतीमध्ये काय होतं हो, कुठं 29 मार्कवाला शिक्षक होतो तर 129 मार्कवाला नोकरीपासून वंचित राहतो. 41 मार्कवाला झडपीला लागतो, पण 141 मार्कवाला ना झडपीला लागतो, ना नगरपालिकेला लागतो, ना संस्थेला लागतो, तो कुठंच लागत नाही, तो घरी बसतो. 29 मार्कवाला झडपीला लागतो पण 129 मार्कवाला लागत नाही. 41 मार्कवाला लागतो पण 141 मार्कवाला लागत नाही. हे असं का घडतं? मग ही खरंच शिक्षक भरतीतील मेरिट किंवा मार्क ही अंधश्रद्धा आहे का? तर हो आहे. शिक्षक भरतीतली मार्क ही एक अंधश्रद्धा आहे. आता याच्यामधले बरेच जणांना ह्याच्यातले मेन मेन फॅक्टर माहिती नाही आहेत, तेच आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत हे असं का होतं. आता शिक्षक भरतीमध्ये सेफ स्कोअर किंवा मेरिट हे मॅटर करतं का? ज्यावेळेस आपला रिझल्ट लागतो त्यावेळेस हे मॅटर करत नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपला आता फक्त सध्या रिझल्ट लागणार, मग रिझल्ट लागल्यानंतर जे काही मार्क्स पडणार आहेत ते मार्क्स पाहून आपण खुशी होऊ शकत नाही आणि दुःखीही होऊ शकत नाही, कारण आपल्याला याच्यामधल्या बारीक बारीक गोष्टीच नीट नेमक्या माहिती नाही आहेत. हे मार्क्स खरंच आपल्याला उपयोगी येतील किंवा उपयोगी येणार नाहीत. कारण काय हो, आपल्यासमोर खूप मोठा अंधार आहे, आपल्यासमोर खूप मोठा अंधार आहे. आपली फक्त परीक्षा घेतलेली आहे, परीक्षा ही आपली पहिलीपासून बारावीपर्यंत घेतलेली आहे. म्हणजे पहिलीपासून बारावीपर्यंत जे काही पात्र आहेत त्यांची सर्वांसाठी सरसकट एकच परीक्षा घेतलेली आहे. पण आपल्या वाट्याला जागा किती येणार, किती जागांची भरती होणार हे काहीही माहिती नाही आहे. त्यामुळं किती मार्क पडले हे आत्ताच मॅटर करणार नाही आहेत, किंवा किती सेफ स्कोर असेल किंवा मेरिट जास्त लागलं हे आत्ताच मॅटर करत नाही आहे. मग कधी मॅटर करल हो?
आता जे काही आपले रिझल्ट लागल्यानंतर मार्क आहेत ते आपले ठरवतील का जॉब आहे का नाही, हे कधी ठरणार? ज्यावेळेस वॅकन्सी येईल. मग आता हे वॅकन्सी यायला किती वेळ लागेल याचासुद्धा निश्चित कालावधी नाही आहे. कारण मी अगोदरच एक वाक्य सांगितलेलं आहे की आपल्यासमोर खूप मोठा अंधार आहे. पहिली गोष्ट, आपला रिझल्ट लागल्यानंतर आपण कुठल्या वर्गासाठी पात्र आहोत, त्या वर्गासाठी जागा किती येणार आहेत, किती जागांची वॅकन्सी आहे हे अद्यापही स्पष्ट नाही आहे. त्यानंतर <clears throat> vacancy कधी येणार हे सुद्धा अद्याप निश्चित नाही आहे. किती जागांची भरती होणार हे सुद्धा निश्चित नाही आहे. मग आता हे सगळं कशावर डिपेंड असतं? संच मान्यतेवर डिपेंड असतं. मग आता ही संच मान्यता काय असते? शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या, मग जे काही आधार नोंदणी आहे त्यावर आधारित शिक्षकांची संख्या ठरलेली असते. असा काहीतरी एक रेशिओ असतो. पूर्वी नवीन संच मान्यता धोरण होतं, आता एक नवीन संच मान्यता धोरण आलेलं आहे. हे धोरणं वेगवेगळे आहेत, त्याच्यावर आधारित आपली शिक्षकांची, विद्यार्थ्यांच्या संख्येवर आधारित शिक्षकांची संख्या ठरलेली असते. त्यावर आधारित शिक्षकांची भरती कशी होणार, किती होणार हे रेशो ठरलेला असतो. मग आता ही संच मान्यता कधी करणार हे फिक्स नाही आहे. मग ही केलेल्या संच मान्यतेवर किती पदभरती करायची हा निर्णय सर्वस्वी शासनाचा असतो. आता त्यांनी जरी म्हटले की 100% आम्ही पदभरती करू, पण हे नवीन संच मान्यता धोरण, त्याच्यामध्ये किती शिक्षक अतिरिक्त ठरतील, किती शिक्षकांचे समायोजन करायचं, नव्याने किती जागा निर्माण होतील, ह्या सर्वांचं गणित मांडून वॅकन्सी ठरणार. मग त्यावर शासन प्रशासन मंत्रालयाची परवानगी घेणार की बाबा अशा अशी इतके इतके वॅकन्सी निर्माण आहेत, याच्या किती पदांची भरती करायची. जरी त्यांनी 100% म्हणले तर ऐन टायमाला कोणतरी XYZ साहेब येतात किंवा कोणीतरी काहीतरी मधून येतात, काड्या करतात आणि जागा कपात करून जातात. अशा गोष्टी होत असतात. त्यामुळं जोपर्यंत जागाची वॅकन्सी ठरत नाही आहे तोपर्यंत आपलं सेफ स्कोअर किती आहे किंवा मेरिट किती लागेल हे सांगता येत नाही आहे. जरी वॅकन्सी आले, जरी आपल्याला कळले की अमुक अमुक वॅकन्सी आहेत, एवढ्या वॅकन्सी आल्यावर सुद्धा आपल्याला समजत नाही की आपलं मेरिट किती आहे किंवा सेफ स्कोअर किती आहे. कसं? कारण ज्या काही जागा येणार आहेत, ज्या काही वॅकन्सी येतील त्या वॅकन्सी आपल्याला लगेच स्पष्टपणे समजत नाही आहेत. कशा? की तुमचा प्रवर्ग कोणता आहे, त्या प्रवर्गाला किती आहेत. मग जरी समजलं फक्त प्रवर्गाला किती आले तेवढं जरी समजलं तरीसुद्धा मेरिट किती लागेल हे समजत नाही आहे. कारण का याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात. कोणकोणत्या हो? एक तर तुमचा प्रवर्ग म्हणजे तुम्ही कुठल्या कास्टमधून असाल हा महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर तुम्ही पहिली ते पाचवीसाठी पात्र आहात, त्याच्यामध्ये TET किंवा CTETसाठी पात्र असणारे वेगळे.
सहावी ते आठवीसाठी TET 2, मग पुन्हा B.Ed असणारे हे वेगळे, मग पुन्हा नववी ते दहावी, 11वी ते 12वी. मग आता जो काही पहिले ते पाचवीचा असतो त्याच्यामध्ये आरक्षणानुसार असतात, त्याच्यामध्ये समांतर आरक्षण असतं, म्हणजे ज्यांच्याकडे प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, असे वेगवेगळे आहेत. मग त्याच्यानंतर जनरल असतं, सर्वसामान्य असतं, महिला असतं, खेळाडू असतं, अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये विभागणी केली जाते. मग आता पहिली ते पाचवीसाठी 1000 जागा आल्या तर त्या 1000 जागा प्रत्येक प्रवर्गामध्ये आरक्षणानुसार, विभागानुसार हे सर्वच्या सर्व डिवाइड केले जातात. मग पुन्हा उपलब्ध जागांची संख्या किती असते? आता जे काही सहावी ते आठवी असतात, सहावी ते आठवीला वेगवेगळे विषय असतात, मग वेगवेगळ्या विषयानुसार जागा उपलब्ध असेल तर ती जागा येते. मग ती जागा उपलब्ध असलेली कोणत्या प्रवर्गाची महिलाला आहे, पुरुषाला आहे, समांतर आरक्षणवाली आहे किंवा दिव्यांगवाली आहे किंवा राखीव आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी मॅटर करतात. मग इथंच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, कुठला हो? 29 मार्कवाला लागतो पण 129 मार्कवाला लागत नाही आहे. 41 मार्कवाला झेडपीला लागतो पण 141 मार्कवाला सुद्धा घरी बसतो. का? तर इथं महत्त्वाचं ठरतं कुठली गोष्ट? आरक्षण. <clears throat> मग आता असं म्हणू शकतो का आपण, त्याला काय शिकवायला येणार, 41 मार्कवाले 29 मार्कवाल्यांना शिकवणार, आम्ही 141 150 मार्कवाले घेऊन घरी बसणार, इथं भांडून उपयोग आहे का? तर अजिबात नाही आहे. ह्या गोष्टी सगळ्या आरक्षणाच्या गोष्टी आहेत. आता इथं तुमचं आरक्षण कोणतं आहे, तुम्ही कुठल्या प्रवर्गातून आलेला आहे. आता समजा तुमच्याकडे आरक्षण आहे, तुम्ही कुठल्याही एका विशिष्ट आरक्षण घेतलेलं आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर स्पोर्ट्सचं प्रमाणपत्र असेल किंवा प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा दिव्यांग असेल, दृष्टीहीन असेल, असे वेगवेगळे प्रमाणपत्र असतात, वेगवेगळे आरक्षण असतात. त्याचे जर तुम्ही <clears throat> लाभार्थी असाल तर मग निश्चितच तुमचं मेरिट एकदम खाली येणार, कारण असे उमेदवार शिक्षक भरतीमध्ये कमी असतात. आता काही जण 40% असतात, 20% असतात, असे प्रमाणावर असतात, त्यानुसार ते कमी कमी मार्क्सवाले सुद्धा झडपीला लागतात. पण इथं 141 150 मार्क घेऊन सुद्धा झडपीला लागत नाही आहेत. हाच फरक असतो आरक्षण, मग त्यातल्या त्यात तुमच्याकडे कुठलं तरी एक विशिष्ट असं प्रमाणपत्र हे असेल तर आणि तरच त्यांचा रिझल्ट हा कमी लागतो, म्हणजे कमी मार्क घेऊन सुद्धा ते झडपीला लागतात त्यांच्या आरक्षणानुसार. मग आता इथं आपले आणखीन माजी सैनिकांचे अपत्य वगैरे असतात, माजी सैनिकांचं आरक्षण, त्यांचा तर रिझल्ट हा अतिशय कमी लागतो, कारण ते उमेदवारच भेटत नाही आहेत. मग ह्याच गोष्टी आहेत, उगं वारेवर बोलून चालत नाही की शिक्षक भरती म्हणजे pavitra portal हे अपारदर्शक आहे, 29 मार्कवाला लागतो पण 129 मार्कवाला लागत नाही. आपल्या सोशल मीडियावर सगळीकडे फक्त वरवर सांगितलं जातं की pavitra portal हे अपवित्र आहे, कारण शिक्षक भरतीमध्ये 29 मार्कवाला लागतो पण 129 मार्कवाला लागत नाही आहे. अरे बाबांनो, म्हणजे 29 मार्कवाला लागलेला आहे तो का लागला आहे हे कोण सांगत नाही. हे का सांगत नाही आहेत? कारण आपल्याला फक्त दिशाहीन, फक्त सगळ्यांना भ्रमित करायचं असतं. जो काही 29 मार्कवाला लागलेला आहे तो विशिष्ट प्रवर्गाचा आहे, ST आरक्षणाचा आहे, STमधले पेसामधला आहे, त्याच्याकडे प्रमाणपत्र आहे किंवा तो प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, पेसा क्षेत्रातील आहे किंवा त्याच्याकडे स्पोर्ट्स प्रमाणपत्र आहे किंवा तो अपंग आहे. अशा वेगवेगळे फॅक्टर असतात. ह्या फॅक्टरमुळंच कमी मार्कवाले लागतात. मग हा जास्त मार्कवाल्यांवर अन्याय आहे असं म्हणता येईल का? तर अजिबात म्हणता येणार नाही आहे. कारण ही जी चालू आलेली आहे हे प्रत्येका प्रवर्गानुसार, संवर्गानुसार, वर्गानुसार आणि प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार आरक्षण दिलेलं आहे. हा संविधान आहे, हिथं नावं ठेवून चालत नाही आहे. हे जे चालत आलेलं आहे ह्याच्यामध्ये बदल करता येत नाही आहे, कारण कोणावरही अन्याय होता कामा नये असं आहे. मग जो का विद्यार्थी ज्याच्या त्या प्रवर्गामध्ये आहे, ज्याचं त्याचं आरक्षण आहे त्यानुसार तो लागणार. उगं हिथं भांडून, हिथं सोशल मीडियावरून नकारात्मकता पसरून किंवा वरवरच्या गोष्टी हे करून pavitra portal अपवित्र आहे, शिक्षक भरती अपवित्र आहे असं म्हणून चालत नाही आहे. महत्त्वाची गोष्ट काय आहे की जे काही मार्क्स लागलेले आहेत त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकत नाही आहे किंवा त्याच्यावरून आपण मेरिट ठरवता येत नाही आहे किंवा मी लागेल किंवा मी लागणार नाही का? कारण सद्यस्थितीला आपल्याला वॅकन्सी किती आहेत हे माहिती नाही. जरी वॅकन्सी आल्या तर त्या कुठल्या प्रवर्गाच्या आहेत, पहिली ते पाचवीच्या आहेत का, सहावी ते आठवीच्या आहेत का, नववी ते दहावीच्या आहेत का, 11वी ते 12वीच्या आहेत. मग त्या आलेल्या वॅकन्सीनुसार कोणत्या विषयाला किती आहेत, कुठल्या प्रवर्गाला. मग आता मराठी विषय आहे तर मराठी विषयामध्ये SEBCला, ESBCला, OBCला कुठल्या ह्याला किती आलेत हे लवकर समजत नाही आहे. तो त्यामुळं आपण सेफ स्कोअर किती आहे, मेरिट किती आहे हे सांगता येत नाही आहे. आणि <clears throat> जो काही 29 मार्कवाला लागतो, 129 मार्कवाला लागतो, याच्यावर टाहो फोडून काहीही उपयोग नाही आहे. आता ह्या ज्याच्या त्याच्या नशिबाच्या गोष्टी असतात, हे ज्याच्या त्याच्या कर्म, ज्याचे त्याचे हे असतात. आता उगं म्हणून उगं त्यांना हिणवून चालत नाही. आता इथं लगेच आणखीन काही जण बोगस प्रमाणपत्र काढून जे काही IBPSवाले परीक्षा देणारे असतात त्यांना घेऊन, रायटर घेऊन हे परीक्षा देणारे असतात. हे पहा, परीक्षा खूप पारदर्शकपणे होते.
उगं विनाकारण नावं ठेवून उपयोग नाही. आता बोगस प्रमाणपत्र आहेत, आपण TETचा बोगस घोटाळा ऐकलेला आहे. मागच पुन्हा बुलढाण्यामधून बोगस प्रमाणपत्राचं खूप प्रमाणात आलं, त्यांनी टेट परीक्षा दिली. पण हे जो पण सिद्ध होत नाही तो पण त्याला हे म्हणता येत नाही की बाबा नो हे खरंच आहे. हे सिद्ध करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण आपलं कायदे कानून संविधान काय म्हणतो किंवा कानून काय म्हणतो, जोपर्यंत आपण पुरावा दाखवत नाही आहे तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही आहे. म्हणून भाकड कथा इकडून तिकडून आलेल्या गोष्टीवर सुद्धा विश्वास ठेवता येत नाही आहे. आता त्यांचेसुद्धा खूप स्ट्रगल आहेत किंवा त्यांचेसुद्धा खूप आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसते. ते 29 मार्कवाले असूनसुद्धा ते नोकरीला लागतात. मग 141 मार्कवाले असणाऱ्यांची प्रगती म्हणजे परिस्थितीसुद्धा चांगली असते का? तसं काही नसतं. आता ह्या जास्त्याच्या गोष्टी जास्त्याच्या नशिबाचा भाग असतो आणि इथं विनाकारण नावं ठेवून हे ठेवून काहीही म्हणता येत नाही. आता त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे ते लागले. 141वाला प्युअर ओपनमध्ये आहे, त्याच्यावर कुठलंही प्रमाणपत्र नाही आहे, जागांची वॅकन्सीच कमी आली म्हणून तो लागला नाही. मग इथं त्यांची मेहनत वाया गेली का? असं अजिबात होत नाही. इथं फक्त सिस्टीम दोषी आहे का? इथं नाही आहे. इथं फक्त वॅकन्सी आली नाही एवढाच फक्त दोष आहे. त्यामुळं कुणालाही दोष देऊन कुणालाही नावं ठेवून भागत नाही आहे. जे काही ॲक्च्युअल गोष्टी आहेत, जे काही ॲक्च्युअल फॅक्ट आहेत ते समजणं खूप गरजेचं असतं. आणि आता याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय ठरतो कुठला, की कुठल्याही जिल्ह्याचं मेरिट हे सारखं लागत नसतं. प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक जिल्हा परिषदेचं मेरिट हे वेगवेगळं लागलेलं असतं. आपली भरती ही प्रत्येक सगळ्याची एकत्रच मेरिट लिस्ट लागते, पण काही जण जिल्ह्याची वेगळी लागते. काही जिल्ह्यामध्ये एका प्रवर्गाचं जास्त मेरिट लागलेलं असतं, काही जिल्ह्यामध्ये एका प्रवर्गाचं मेरिट कमी लागलेलं असतं. <clears throat> हे ज्या त्या जिल्ह्यामध्ये वॅकन्सीवर अवलंबून असतं, त्या प्रवर्गावर अवलंबून असतं. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शिक्षक भरतीमध्ये मॅटर करतात. त्यामुळं की ही जी काही सेफ स्कोर आहे किंवा जे काही आपले मार्क्स पडलेले आहेत, हे मेरिट खरंच अंधश्रद्धा आहे का? तर अंधश्रद्धा आहे. कारण काय हो, आता जरीही एखाद्या विशिष्ट उमेदवाराला शिक्षक भरतीमध्ये 150 मार्क पडले आणि 150 मार्क पडूनसुद्धा त्याचा जो काही विषय आहे, आता समजा त्याचा सामाजिक शास्त्र विषय आहे आणि तो ओपनमधून येत आहे आणि ओपनमध्ये सामाजिक शास्त्राच्या 6वी ते 8वीच्या जागा ह्या मोजक्याच 101 आलेल्या आहेत आणि 101 जागेसाठी 150पेक्षा जास्त असलेले 102 उमेदवार आहेत. तर त्या 102 उमेदवारपैकी मग आता ते 102 100 जरी जागा आल्या तर त्या 100 जागा कुठकुठल्या आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कास्टच्या येतात, प्रवर्गानुसार येतं, त्याचं आरक्षण असतं, प्रकल्पग्रस्त आहे का, भूकंपग्रस्त आहे का, दिव्यांग आहे, ह्या 100 जागा त्या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये डिवाईड केलेल्या असतात. मग आता तो उमेदवार प्युअर ओपनचा आहे, 150 मार्क घेतलेला आहे आणि प्युअर ओपनसाठी सामाजिक शास्त्रासाठी फक्त 4 जागा आल्या आणि त्याही पुरुषाच्या वाट्याला प्युअर ओपन पुरुषामध्ये फक्त 2 जागा आल्या आणि इकडं 151वाले 4 जण आहेत. मग इथं 150वाला सुद्धा लागणार नाही आणि 151वाले दोघंसुद्धा लागणार नाहीत. अशा गोष्टी आहेत. त्यामुळं आपल्याला किती मार्क पडलेत हे आपण लगेच ठरवू शकत नाही की बाबा हां मीला जास्त पडलेत, माझा सेफ स्कोर आहे किंवा मी लागेल. जोपर्यंत वॅकन्सी येत नाही, ते वॅकन्सी आलेल्या कुठल्या प्रवर्गानुसार, कुठल्या विषयानुसार, कुठल्या आरक्षणानुसार आलेल्या आहेत हे जोपर्यंत समजत नाही आहे तोपर्यंत आपल्याला शिक्षक भरतीतलं मेरिट किती लागणार किंवा सेफ स्कोअर किती आहे हे ठरवता येत नाही आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत. एकदम बारीक पूर्व, एकदम बारीक ना बारीक गोष्टी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 2017 2022 ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, ज्यांनी pavitra portal काय असतं, शिक्षक भरती काय असते हे बारकाव्याने पाहिलेले आहे, त्यांना माहिती असेल. पण हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे जे या भरतीमध्ये नवीन आहेत किंवा अशांसाठी सुद्धा आहे की जेव्हा उगाच वार करतात, 29 मार्कवाला लागला पण 129 मार्कवाले लागून आम्ही अभ्यास करून घरी आहोत, आम्ही खूप अभ्यास केला, मेहनती होतकरू विद्यार्थी, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे, 29 मार्कवाला लागतो पण 129 मार्कवाला लागत नाही, आम्ही रात्रंदिवस अभ्यास केला, 150 मार्कवाले घेतले पण आम्ही घरीच आहोत आणि 50 मार्कवाला शिक्षक भरतीमध्ये लागला, असं जे काही वातावरण निर्माण केलं जातं याच्यातून ज्या बऱ्याच जणांना याच्यातल्या बारीक गोष्टी माहिती नसतात. मग याच्यातून बऱ्याच जणांना वाटतं की ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो, pavitra portal हे अपवित्र आहे, अशा गोष्टी होतात, अशा गोष्टी पसरवल्या जातात. त्यासाठीच हा व्हिडिओ आपण स्पेशली बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. आता जे काही नवीन आहेत त्यांच्यासाठी तर हा एकदम फ्रेश व्हिडिओ आहे, त्यांना एकदम व्यवस्थितपणे समजून गेलेला असेल. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे की आता रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला किती मार्क पडलेत त्याच्यावर लगेच खुश होऊन जाऊ नका, कारण आता 2022च्या तुलनेत सर्वांना पेपर चांगला गेलेला आहे. मग याच्या अनुसरून प्रत्येकाला गेल्या वेळच्या तुलनेपेक्षा 10 ते 15 मार्क हे जास्तच पडणार आहेत असं धरून चला. मग लगेच जास्त 10 ते 15 मार्क जास्त पडणार आहेत म्हणजे मेरिट वाढणार का, अशा गोष्टी लगेच मनामध्ये आणू नका. ते मेरिट कसं ठरतं, आपला सेफ स्कोर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी जे काही एवढा सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे समजून घ्या. मग त्यावेळेसच तुम्ही ठरवा की बाबा नो सेफ स्कोर असतो का, का काय टेटमध्ये मेरिट मॅटर करतं, अशा गोष्टी आहेत. असो, पण एक गोष्ट नक्की आहे की ज्याला सगळ्यात जास्त मार्क पडले, जास्तीत जास्त मार्क पडले त्याचा स्कोर सेफ असतो किंवा तो नोकरीला लागू शकतो. पण आता 120, 130, 140 याच्यामध्ये जे असतात त्यांना जोपर्यंत मेरिट लिस्ट लागत नाही किंवा जोपर्यंत जागा वॅकन्सी येत नाहीत, वॅकन्सी आल्यानंतर पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं, आपण माहिती भरली, सगळं झालं, त्यावेळेस मग यादी लागते, त्यावेळेसच समजतं की आपल्या मार्क्सचं आपलं सिलेक्शन आहे का किंवा वॅकन्सी आहे का, त्या प्रवर्गामध्ये त्या विषयामध्ये आपण बसतोत का नाही. पण आणखीन एक महत्त्वाचं आणखीन एक सांगतो, की ज्यांचा विषय रेअर आहे त्यांना कितीही कमी मार्क पडले तर लागू शकतो. म्हणजे कसं, ज्यांचा विषय संस्कृत आहे, बंगाली आहे, पाली आहे, अशा कॉलेजवर सुद्धा जागा निघतात. 8वी 9वी 10वीला संस्कृत आहे. मग आता जे काही जण ग्रॅज्युएशन संस्कृतमधून करतात त्याच्या वॅकन्सी येतात, पण संस्कृतवाले विद्यार्थीच नसतात, मग त्यांचंसुद्धा त्यांना 50-60 मार्कसुद्धा पडले तर ते लागू शकतात. अशा गोष्टी आहेत. त्यामुळं सेफ स्कोअर अशी काही भानगड नसते, मेरिट अशी काही भानगड नसते. या आपल्या शिक्षक भरतीमध्ये 29 मार्कवाला सुद्धा लागू शकतो आणि 129 मार्कवाला लागणार सुद्धा नाही. 50 मार्कवाला सुद्धा आपल्या शिक्षक भरतीमध्ये लागतो आणि 151 मार्कवाला सुद्धा शिक्षक भरतीमध्ये लागत नाही. आता संस्कृतचे विद्यार्थी नसतील तर 50 मार्कवाला सुद्धा विद्यार्थी संस्कृतमध्ये लागू शकतो. तो प्युअर ओपन असो, तो 50 मार्क घेऊन संस्कृत विषयाला लागू शकतो 9वी 8वी ते 10वीपर्यंत, 6वी ते 8वी, 9वी ते 10वी असा. पण आता इकडे जोच इंग्लिश या विषयासाठी पात्र आहे तो 150 मार्कवाला घेऊन सुद्धा प्युअर ओपनमध्ये आहे आणि इंग्लिशची वॅकन्सीच आली नाही तर तो लागणार नाही. त्यामुळं अशा गोष्टी आहेत. समजलं? 29 मार्कवाला का लागतो आणि 129 वाला मार्कवाला का लागत नाही, 41 मार्कवाला का लागतो आणि 141 मार्कवाला झेडपीला का लागत नाही, त्याच्यासाठी ह्या सर्व गोष्टी मॅटर करतात. तर हाच आहे आजच्या या व्हिडिओचा सारांश की सेफ स्कोअर आपल्या शिक्षक भरतीमध्ये काही नसतो, मेरिट किती लागेल याचा अंदाज शेवटपर्यंत लावता येत नाही आणि मेरिट हा सर्वात महत्त्वाची सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. तर असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. जेवढं काही सर्व सांगायचं होतं सर्वच्या सर्व मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे, डॉट ना डॉट माहिती दिलेली आहे, एकदम डीप माहिती दिलेली आहे. जरी काही तुमच्या आणखीन मनामध्ये शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमच्या काही समस्या असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून सुद्धा विचारू शकता. तर ठीक आहे, व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला आणखीन एक नवीन चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा आपण शिक्षक भरती संदर्भात आणखीन बऱ्याचशा गोष्टी त्या चॅनलवर सुद्धा डिस्कस करणार आहोत. त्या चॅनलचं नाव आहे tips for TET TET. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल किंवा इथं डब्यामध्ये तुम्हाला इथे सबस्क्राईबचं बटन असेल त्या चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करू शकता. त्याच्यावर सुद्धा ह्या चॅनलपेक्षा थोडीशी डिफरंट, थोडीशी वेगळी माहिती त्या चॅनलवर तुम्हाला भेटायला जाईल, ते पण एकदम शॉर्टमध्ये. ह्या चॅनलवर आपल्याला सविस्तरपणे माहिती असते. तर ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्याच्या बाजूला जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात माहिती घेऊन पुढल्या एका व्हिडिओ.